आमची भूमिका स्पष्ट आहे आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे तत् हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागाच जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेस आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही.
कालपासून हा संजय राजाराम राऊत म्हणतोय की उबाठाला तेवीस सीट पाहिजे. काँग्रेसने ह्यांच्याकडे डुंकून पण बघितलं नाही. माझी माहिती अशी आहे, हा पाहिजे तर व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा, उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जाग्यापेक्षा जास्त देत नाहीत. जे दुपारचे सामनाचे संपादक पहिले होते ते पण आजकाल ह्यांची लायकी काढायला लागलेले आहेत की ह्यांच्याकडे तेवीस माणसं नाहीत. अहो, बीजेपी बरोबर जेव्हा ह्यांची युती होती तेव्हा आदरणीय अमित शहाजी स्वतः मातोश्रीवर आलेले, मुख्यमंत्री असून असूनही देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मातोश्री येऊन ह्यांच्याबरोबर चर्चा करायचे आणि तेव्हा उद्धव ठाकरे मध्येच उठून जायचे आणि आदित्य आणि वरुण सरदेसाईला चर्चेला बसवायचे. कधी कधी तो श्रीधर पाटणकर पण येऊन चर्चा करायला बसायचे. आणि आता ना सोनिया गांधी भेटत ना राहुल गांधी भेटत, <clears throat> Kharge पण ह्यांना वेळ देतील का, हा फार मोठा प्रश्नचिन्ह राहिलेला आहे. म्हणून कोणीही काँग्रेसले गलीतले नेते आजकाल ह्यांना टपल्या मारायला लागलेले आहे. ही ह्यांची लायकी. म्हणून उगाच तेवीसची वल्गना करण्यापेक्षा तुम्हाला पाच सीट जे मिळणार आहेत ते घ्या आणि निवडणुकीच्या सामोरे जा.